श्रोते, पाऊस सुरू झाला आहे आणि बाहेर सगळीकडे हिरवळ पसरली आणि बाजारामध्ये पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या यायला लागलेल्या आहेत. आता साहजिकच आहे, आपल्या सगळ्यांना वेध लागले ते Alu vadi खाण्याचे. ह्याच अळूवडीमध्ये वापरल्या जाणाऱ्या अळूविषयी आज आपण थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. नमस्कार श्रोते, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोते, आळू ज्याला मराठीमध्ये आळू म्हणतात आणि हिंदीमध्ये Arbi ke patte असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये Colocasia leaves असं म्हणतात, ह्या आळूविषयी आज आपण थोडक्यात पाहणार आहोत. आता हा जो आळू असतो जो साधारणपणे आपल्याला पावसाळ्यामध्ये दिसतो, याचे अनेक फायदे असतात. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत की याचे फायदे नेमके कोणते आहेत. फायद्यांमध्ये पाहायचं झालं तर फॅट्स हे खूप कमी प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे वजन तुमचं वाढत नाही. त्याचबरोबर कॅलरीज आणि प्रोटीन्स हे आळूमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला भेटतात. त्याचबरोबर ह्या आळूमध्ये थायमिन, रायबोफ्लेविन, नियासिन आणि व्हिटॅमिन सी हे खूप मोठ्या प्रमाणावर आढळतात. आता हा जो व्हिटॅमिन सी असतो हा तुमची इम्युनिटी बूस्ट करायला मदत करतो. त्याचप्रमाणे आळूमध्ये अँटीऑक्सिडंट देखील मोठ्या प्रमाणावर असतात. आळू हा हार्टसाठी अतिशय गुणकारी मानला गेलेला आहे, कारण आळू हा तुमचं कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड कमी करायला मदत करत असतो. त्याचबरोबर आळूमध्ये कॅल्शियम हे खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला भेटते. आता ज्यांना हाडांचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांच्या हाडांची झीज होते आहे, ज्यांना कॅल्शियमची गरज आहे, अशा लोकांनी जर आळू खाल्ला तर त्यांना त्याचा फायदा नक्कीच दिसून येईल. त्याचबरोबर आळूमध्ये आयर्न देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला भेटते. म्हणजे ज्यांना ॲनिमियाचा त्रास आहे, ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे, अशा लोकांनी जर आळू खाल्ला तर त्यांच्या शरीरातली जी रक्ताची कमतरता आहे ही भरून यायला नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर आळूमध्ये बीटा कॅरोटीन नावाचा घटक पाहायला भेटतो. बीटा कॅरोटीन नाव तुम्हाला थोडंसं ओळखीचं वाटत असेल. काय आहे बीटा कॅरोटीन? हा बीटा कॅरोटीन हा तोच घटक आहे जो गाजरामध्ये आपल्याला पाहायला भेटतो आणि ज्याच्यामुळे आपण म्हणतो की गाजर आपल्या डोळ्यासाठी उपयुक्त ठरतं. हे जे बीटा कॅरोटीन आहे जे गाजरामध्ये पाहायला भेटतं हेच आपल्याला आळूमध्ये देखील पाहायला भेटतं. म्हणजेच आळू हा तुमच्या डोळ्यांसाठी देखील अत्यंत गुणकारी मानला गेला आहे. त्याचप्रमाणे आळूमध्ये फायबर्स हे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला भेटतात. आता हे जे फायबर्स असतात हे पोट साफ होण्यासाठी देखील मदत करतात. तुम्हाला बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन सारखा जर त्रास असेल आणि तुम्ही जर आळू खाल्ला तर तुम्हाला त्याच्यामधनं फायदा दिसून येतो. आता हा जो आळू आहे हे तर फायदे झाले, मात्र असं काही आहे का की ह्या लोकांनी हा आळू नाही खाल्ला पाहिजे किंवा कमी प्रमाणामध्ये खाल्ला पाहिजे, असे काही रेस्ट्रिक्शन्स आहेत का? त्याविषयी थोडक्यात आपण पाहूयात. ज्या लोकांना सतत मुतखडा म्हणजे किडनी स्टोन किंवा पथरी ज्याला आपण म्हणतो ज्यांना वारंवार हा किडनी स्टोन होत असतो अशा लोकांनी अळू हा कमी खाल्ला पाहिजे किंवा जर नाही खाल्ला तरी देखील चालेल. आता याचं मागचं कारण नेमकं काय आहे की अळूमध्ये कॅल्शियम हे खूप मोठ्या प्रमाणावर भेटतं, बरोबर आहे. मी तुम्हाला पहिले देखील सांगितलं की अळूमध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणावर असतं, त्यामुळे हाडांसाठी ते उपयुक्त आहे. मात्र हे जे कॅल्शियम असतं ह्याच्यापासून कॅल्शियमचे स्टोन किडनीमध्ये तयार होतात. त्यामुळे ज्या लोकांची टेंडन्सी असते की त्यांना सतत सतत किडनी स्टोनचा त्रास होत असतो असे लोक ज्या वेळेला अळू खातात, म्हणजे एखादी वाटी जर तुम्ही भाजी खाल्ली तर त्यात एवढं काही नाही आहे, त्याच्याने एवढं काही होणार नाही, पात्र मात्र तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये जर अळू खाल्ला तर त्याचा तुम्हाला त्रास झालेला दिसून येऊ शकतो किंवा तुम्हाला किडनी स्टोनचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर किडनी स्टोन असेल तर तुम्ही कमी प्रमाणामध्ये अळू वापरा, म्हणजे एक वाटी भाजी खा किंवा वडी जर खाणार असाल तर एक किंवा दोनच वड्या तुम्ही खा, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त खाऊ नका, नाहीतर तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे अळू जो असतो हा पचायला अत्यंत जड असतो, ज्यामुळे त्यामुळे ज्यांना ॲसिडिटी आहे किंवा ज्यांना अपचनाचा त्रास आहे अशा लोकांनी अळू हा कमी प्रमाणामध्ये खावा किंवा अळू खाल्ल्यानंतर लगेच खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. त्यामुळे काय होतं की त्यांना ऑलरेडी अपचनाचा त्रास असतो आणि अळू पचायला जड असल्यामुळे ज्यावेळेला ते पाणी पितात त्यावेळेला त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळे अळू खाल्ल्यानंतर पाणी हे कमी प्रमाणामध्ये प्यावे. आता हा अळू जो आहे हा नेमका कशा प्रकारे खावा? आता परंपरागत तुमच्या घरात चालत आलेल्याप्रमाणे तुम्ही Alu vadi किंवा अळूची भाजी बनवत असाल तुम्ही त्याप्रमाणे बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोक चिंच वापरतात, काही लोक आमसूल वापरतात, काही लोक त्याच्यामध्ये गूळ टाकतात, काही लोक लसूण त्याच्यामध्ये वापरतात. आता लसूण वापरण्याचा एक फायदा असा असतो की पालेभाज्या ज्या असतात ह्या सर्व पचायला अत्यंत जड असतात, अळू देखील पचायला जड असतो. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही लसणाची फोडणी अळूच्या भाजीला देता त्यावेळेला पचायला ती सोपी होते. त्याचप्रमाणे अळूमध्ये कॅल्शियम ऑक्सिलेटचे क्रिस्टल्स असतात, म्हणजेच कॅल्शियम ऑक्सिलेटचे स्फटिक असतात. आता हे जे कॅल्शियम ऑक्सिलेट असतं ह्याच्यामुळे आपल्या गळ्याला ज्या वेळेला आपण अळू खातो त्यावेळेला आपल्याला खाज यायला लागते. आता काही लोकांना खूप जास्त खाज येते, काही लोकांना खूप कमी खाज येते, म्हणजे हे डिपेंड करतं त्या व्यक्तीच्या प्रकृतीनुसार किंवा त्या व्यक्तीच्या टेंडन्सीनुसार. आता ही खाज येऊ नये ह्याच्यासाठी ज्या वेळेला तुम्ही अळू ची भाजी बनवता किंवा अळूची वडी बनवता तेव्हा त्याच्यामध्ये चिंच किंवा आमसुलाचा जर तुम्ही वापर केला, म्हणजे आंबट पदार्थांचा जर वापर केला तर तुम्हाला अशा प्रकारची खाज येणार नाही. त्याचबरोबर अळूची ज्यावेळेला तुम्ही भाजी करता किंवा वडी बनवत असता त्यावेळेला बऱ्याच वेळा काय होतं की ज्या स्त्रिया बनवत असतात त्यांच्या हाताला खाज यायला लागते, हाताला काळसरपणा जाणवतो. असं होऊ नये यासाठी ज्यावेळेला तुम्ही अळूची भाजी घेताना ती स्वच्छ धुवून घ्यावी, धुवून आणि चिरून घ्यावी आणि त्याची जी देठं असतात त्यांची म्हणजे जे दांडे असतात ते घेताना त्या दांड्यांना नीट पहिले सोलून घ्यावं आणि त्यानंतर त्याचे तुकडे करावे आणि हे करताना हाताला जर तुम्ही तेल लावलं तर तुम्हाला हाताला खाज येणार नाही किंवा हाताला काळसरपणा जाणवणार नाही. आता अळू हे ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल करा कमी करायला मदत करतं असं मी तुम्हाला म्हणाले. मात्र आता ह्याचा अर्थ असा होत नाही की ते कमी करायला मदत करते म्हणजे तुम्ही खूप सगळ्या आळू अळूवड्या खाल, तर असं नाही आहे. अळूवड्या ज्या असतात ह्याच्या त्या ज्या वेळेला आपण बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये तेल वापरलं जातं आणि साहजिकच आहे, जर तुम्ही जास्त तेल खाल्लं तर तुम्हाला त्याचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येईल. तर असं होऊ नये यासाठी ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना कोलेस्ट्रॉल आहे, अशा लोकांनी अळूचा फायदा घेण्यासाठी अळू वडीपेक्षा अळूच्या भाजीकडे जास्त भर द्यावा. श्रोत्यो, पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर अळू बाजारामध्ये दिसतो आहे, बाजारामध्ये अळू भेटायला लागलेला आहे. तुम्ही देखील या अळूच्या गुणधर्मांचा नक्की फायदा घ्या आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.